झेरॉक्स मशीनसाठी 100% अनुदान, शिलाई मशीनसाठी देखील 100% अनुदान. काय आहे ती योजना, कशी आहे, कसा अप्लाय करायचा, कुठे अर्ज करायचा, कोणते कागदपत्र जोडायचे, सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की एक लोकमतचं एक न्यूजपेपरचं पेज आहे. हे पेज जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर आता आपण पाहूया की झेरॉक्स मशीनसाठी 100% अनुदान काय आहे व शिलाई मशीनसाठी 100% अनुदान काय आहे. झेरॉक्स मशीन घेऊन कुठेही व्यवसाय सुरू करता येतो. दिव्यांग व्यक्तींना हा व्यवसाय करणे सहज शक्य होते. यामुळे दिव्यांग व्यक्ती मागासवर्गीयांसाठी 100% अनुदानावर झेरॉक्स मशीनचे वाटप होते. शिलाई मशीनसाठी 100% अनुदान. Shilai machine घेऊनही लाभार्थी महिला पुरुष आपला व्यवसाय सुरू करू शकतात. या शिलाई मशीनसाठी जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने 100% अनुदान दिले जाते. तर हे 100% अनुदानावर दोन्ही वस्तू आपल्याला मिळणार आहेत. तर आता आपण पाहूया की या योजनेसाठी निकष काय आहेत. या दोन्ही योजनेसाठी एकच निकष आहेत. काय आहेत? लाभार्थी मागासवर्गीय किंवा दिव्यांग असावा, 18 ते 60 वर्षातील असणे गरजेचे आहे, वार्षिक उत्पन्न 1 लाखाच्या आत असणे गरजेचे आहे. हे होते त्याचे निकष. आता कागदपत्रे कोणते जोडायचे आहे सोबत ते आपण पाहूया. जातीचा दाखला, दिव्यांग प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, ग्रामसभेचा ठराव, शाळा सोडल्याचा दाखला, इतरही कागदपत्र लावतात. जे कागदपत्र आपल्याला त्या फॉर्मवरती लिहिलेले आहेत ते जोडावे लागतील. आता हा अर्ज कुठे करायचा आहे? तर हा अर्ज करायचा आहे जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामध्ये. तिथून हे वाटप सुरू आहे, तिथं आपण अर्ज करायचा आहे. तर या अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 31 मार्चपर्यंत आपण हा अर्ज करावा लागणार आहे, कारण की 31 मार्च ही शेवटची तारीख आहे. तर आशा करतो की तुम्ही हा अर्ज नक्कीच करताल, याच्यातून तुम्हाला लाभ नक्कीच मिळून जाईल. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती असेच नवीन योजनेसंदर्भाचे नवीन नवीन अपडेट दररोज मराठीमधून येत असतात. जर तुम्हाला हे पेज पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमधून लिंकवरून हे डाउनलोड करून घ्या. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.